संग्रामपूर तालुक्यात शेतकऱ्यांना चक्रीवादळाचा फटका. काल सहा मेच्या संध्याकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान अचानक चक्रीवादळ झाल्यानं बुलडाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचं केळी पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. पिकाचे भयावह नुकसान होऊनही आज दुपारपर्यंत शेतात अधिकारी फिरकले नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरलाय. बावनबीर येथील अल्पभूधारक शेतकरी विजय काळपांडे यांच्या तीन एकर शेतातील कापणीच्या तोंडावर आलेले केळीचे पीक उद्ध्वस्त झाल्यानं या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येते आहे. शेकडो एकर केळीच्या बागाही यावेळी जमीनदोस्त झाल्या आहेत.
वादळी वाऱ्यामुळे आमच्या केळीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काल संध्याकाळी साडेसहा वाजता एवढी चक्रीवादळ झालं की केळीचं आमचं एवढं नुता नुकसान झालं की शासनाने याच्या इकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे, नाहीतर शेतकरी हा आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. माझं शेत आहे तीन एकर भाऊ. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की याच्यात कोणतीही दीर्घ म्हणजे दीर्घाई न करता तातडीने मदत द्यावी.
केळीचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान आमच्याच्यानं बघितलेही जात नाही, इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि शासनाचा यांच्यावर काहीतरी हे लवकरच मदत जाहीर करावी असं आम्ही हे करत आहोत. इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की आता आमच्याच्यानं बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इथलं हे दु हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही, पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. याचा याची काही ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू. धन्यवाद.